Shirdi त पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरादरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी शिर्डीचे राकेश कोते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 20 वर्षांपूर्वी त्यांनी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या पक्षातून सुरुवात केली होती. यापूर्वी त्यांनी नगर जिल्ह्यातून जिल्हा उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहिले आहे. राकेश कोते यांची झालेली नियुक्ती ही त्यांच्या पक्षातील उल्लेखनीय कामगिरीची पावती मानली जात आहे. त्यांचा भूतकाळातील अनुभव आणि जिल्ह्यातील काम करण्याच्या पद्धतीवरून त्यांची पक्षातील मेहनत आणि विश्वासार्हता लक्षात घेऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
पक्षाचे 2 दिवसाचे शिबिर शिर्डी येथे 3 व 4 जानेवारी दरम्यान पार पडले. पार पडत असताना ते शिबिर हे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डी येथे हे दुसरं वर्ष आहे की ते शिर्डी येथेच पार पडलं जात आहे. पक्षाध्यक्ष जयंत पाटील साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे आणि राष्ट्रीय अध्यक्ष देशाचे नेते माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये 2 दिवस हे शिबिर शिर्डीमध्ये घेण्यात आले. मध्यंतरी राज्यात ज्या पक्ष फोडाफोडीच्या ज्या घटना घडल्यात त्यामध्ये पवार साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करणारे अनेक लोक हे वेगळा विचार स्वीकारून बाहेर गेले, परंतु तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला मूळ कार्यकर्ता हा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजही पक्षासोबत आहे. हे कालच्या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये बघायला मिळालं. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, जिल्हास्तरीय पदाधिकारी, तालुकास्तरीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि ते सर्व त्यांच्या भूमिकेतून हे दिसून येत होतं की ते आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना कुणी गेल्याची आल्याची पर्वा अजिबात नाही आहे. त्याच दरम्यान बोलत असताना आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि माननीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार काल माझ्यासारख्या कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या आणि कुणीही राजकीय कुणाचाही वारसा नसताना मला याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं शिर्डी शहर अध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. त्यानंतर अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि यावेळी पक्षाच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय सुप्रियाताईच्या सूचनेनुसार आणि जयंत पाटलांच्या सूचनेनुसार आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष माननीय महबूबभाई शेख यांच्या हस्ते व्यासपीठावर बोलून माझ्यासारख्या सर्वसामान्य युवकाला प्रदेश सचिव म्हणून राज्य कार्यकारिणीवरती काम करण्याची संधी दिली.
तळागाळातल्या कार्यकर्त्यांना न्याय देणारा आणि ताकद देणारा पक्ष म्हणून जी ओळख पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची निर्माण केली आहे, त्याचा वारसाच पुढे चालवण्याचं धोरण या प्रकारातून सुप्रियाताईंनी, जयंत पाटील साहेबांनी अवलंबलेलं दिसतं. या पक्षात काम करत असताना नेहमीच आदरणीय आमदार रोहितदादा पवार, सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील साहेब, आमचे शिर्डीचे शहराध्यक्ष महेंद्रदादा शेळके, पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीपदादा वरपे यांची साथ मिळत असते. यापुढे याच पद्धतीने राज्यस्तरावरती लोकांशी बोलून, भेटून आणि शिर्डी असं ठिकाण आहे की जिथे आपण राहत असताना राज्यस्तरातून, देशातून लोक इथे येत असतात आणि त्यांच्याशी संपर्क करण्याची संधी आपल्याला मिळते. त्यामुळे या मिळालेल्या संधीचं नक्की सोनं करून यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली ताकदीने चालत ठेवण्याचं काम मी आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते या पक्षात करत राहतील असा विश्वास या निमित्ताने आहे.
या नियुक्तीमुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला नवे वळण मिळाले असून यामुळे या पक्षात त्यांना नवी दिशा आणि संधी मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.